Hi friends, MK all न्यूजमध्ये आपलं स्वागत आहे मित्रांनो. तुम्ही बघत आहे MK all news. तर मित्रांनो, मराठा लाईट इन्फॅन्ट्री तर भरती प्रक्रिया सुरू झालेली आहे मित्रांनो. तर पुण्यात 7 ते 9 जानेवारी दरम्यान भरती होणार आहे मित्रांनो. हे न्यूजपेपरमध्ये पण आलेले आहे, 3-4 न्यूजपेपरमध्ये पण आलेले आहे, तुम्ही स्क्रीनवर बघतच आहे. तर एक दोन न्यूजपेपर माझ्याकडे आहे, त्याच्यातला पूर्ण डिटेल सांगतो. म्हणजे वयोमर्यादा किती असायला पाहिजे, उंची किती असायला पाहिजे, हाईट किती असायला पाहिजे, शिक्षण काय पाहिजे, पूर्ण या व्हिडिओमध्ये दिलेलं आहे मित्रांनो. ओके, तर तुम्ही बघू शकता की लष्कर मराठा लाईट इन्फॅन्ट्री या प्रादेशिक सेनेमध्ये भरती प्रक्रिया सुरू झाली असून 7 ते 9 जानेवारी दरम्यान पुण्यात भरती प्रक्रिया होणार आहे मित्रांनो. तर यासाठी वयोमर्यादा 18 ते 45 वर्ष असणार आहे मित्रांनो. तर किमान शैक्षणिक पात्रता 10वी पास पाहिजे, मग 12वी असेल तर पण चालेल, तर कमीत कमी 10वी पास पाहिजे. तर स्थळ कुठे आहे मित्रांनो? तर यासाठी इच्छुक उमेदवारांनी रेसकोर्स जवळील लष्कर जनरल परेड ग्राउंड येथे उपस्थित राहावे मित्रांनो, असे आवाहन लष्कर प्रशासनतर्फे करण्यात आलेले आहे मित्रांनो. ओके, तर पुण्यामध्ये रेसकोर्स जवळील लष्करचं जनरल परेड ग्राउंड आहे मित्रांनो, तिकडं आपल्याला उपस्थित राहायचं आहे. 7 तारीख ते 9 तारीख दरम्यान आहे मित्रांनो, तुम्ही 7 तारखेला जावा. ओके, तर यामध्ये सामान्य ड्युटी असणाऱ्या मित्रांनो, यासाठी उमेदवारांची शैक्षणिक योग्यता 45% सह 10वीत पास असायला पाहिजे आणि 12वीत कमीत कमी 33% गुण असावे प्रत्येक विषयात. आणि मित्रांनो असं नियम आहेत, तर 10वी शिकलेल्यांना हे पोस्ट, 12वी शिकलेल्यांना हे पोस्ट. दुसऱ्यामध्ये मी तुम्हाला दाखवतो बघा, याच्यामध्ये पण द्यायचं आहे. तर शैक्षणिक शारीरिक पात्रता बघा मित्रांनो, तर किमान उंची 160 सेंटीमीटर असायला पाहिजे, वजन 50 किलो असायला पाहिजे, छाती 77 सेंटीमीटर फुगून 5 सेंटीमीटर असायला पाहिजे. त्यानंतर पात्र ठरतील ते वैद्यकीय आणि शारीरिक चाचणीत उत्तीर्ण उमेदवारांना 7 एप्रिलला लेखी एक्झाम घेतली जातील मित्रांनो. तर या जागा भरतील मित्रांनो. तर सैनिकांचे पदे जे सर्वसाधारण ड्युटी असणार ते 104 जागा आहेत मित्रांनो, म्हणजे टोटल 123 जागा, त्यापैकी 15 जागा तुम्ही इकडं बघू शकता की 123 जागामध्ये पुन्हा डिटेल दिलेलं आहे मित्रांनो, या जागा भरतील म्हणून. तर सैनिक क्लार्क स्टाफ ड्युटी 2 जागा, सैनिक हेअर ड्रेसेस 2 जागा, सैनिक वॉशमॅन 1 जागा, सैनिक टेलर 1 जागा, सैनिक शेफ 1 जागा.
तर मित्रांनो, हे ऑफलाईन फॉर्म आहेत. ऑफलाईन फॉर्म म्हणजे आपण तिकडं पुण्यामध्ये गेल्यानंतर आपल्याला एक फॉर्म देतात, तिकडंच आपण फॉर्म भरायचं. मग ऑनलाईनमध्ये फॉर्म नाही आहेत मित्रांनो. ओके, जे इच्छुक उमेदवार आहेत उमेदवारांनी नक्कीच जावा मित्रांनो. जवळपास 123 जागा आहेत. ओके, तसेच मित्रांनो माझा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक करा, तसेच सबस्क्राईब करायला विसरू नका. सबस्क्राईब केल्याने मित्रांनो जेणेकरून जे पण व्हिडिओ अपलोड करतो ते तुम्ही सहजपणे बघू शकता. माझ्या चॅनलचं नाव आहे MK All News. Thank you for watching my video. Bye.